म्हणजे मेष राशीचे जे लोक असतील त्यांना सतत चिंता, काळजा, कटकटी आणि ब्रेन त्यांचा म्हणजे डोकं सतत व्यस्त राहील अशा प्रकारच्या गोष्टींना त्यांना सतत तोंड द्यावं लागणार आहे. त्याचप्रमाणे मीन राशीचा म्हणजे जलतत्वाच्या राशीचा मध्ये शनी महाराज आहेत. मग शनी महाराज हे मनाची दोलायमान अवस्था करणार आहेत पहा. म्हणजे मीनेच्या लोकांना योग्य तो निर्णय घेता येणार नाही, त्याच्यासाठी सतत त्यांच्या मनाची घालमेल होत राहणार आहे. मग अशा वेळेस त्यांनी काय करायला पाहिजे? जसं मेष राशीचं अग्नितत्वाची रास आहे आणि ती जर डोक्यामध्ये अग्नी गेला तर समोरच्या माणसांना पूर्ण नेस्तनाबूत करण्याची शक्ती त्या विस्तवामध्ये आहे. तर मग मेषेच्या लोकांनी काय काळजी घ्यायला पाहिजे, मीनेच्या लोकांनी काय काळजी घ्यायला पाहिजे आणि कुंभेच्या लोकांनी काय काळजी घ्यायला पाहिजे? कारण कुंभ राशीची ही उतरती साडेसाती आहे, म्हणजे त्यांना गुडघ्यापासून खालचे आजार होण्याची शक्यता आहे. म्हणजे त्यांना जो काही मनस्ताप होईल तो आजारपणाचा होईल. आणि आजारपण कुठले? पोटऱ्या, गोटा आणि पाय यांच्या संदर्भामध्ये. मग या सगळ्या तिन्ही राशीच्या लोकांनी नेमकं काय करायला पाहिजे? त्याचबरोबर ढय्या म्हणजे अडीचकी, शनी महाराजांची अडीचकी सध्या सिंह राशीला सुरू आहे. मग सिंह राशीचे लोक तर सतत अटेंटिव्ह असतात पहा. मग त्यांच्यावर जेव्हा ही ढय्या येईल त्यावेळेस त्यांच्या कामामध्ये गती कामाची मंदावेल. मग त्यांनी काय करायला पाहिजे? त्याचप्रमाणे धनुराशीचे म्हणजे अग्नितत्वाच्या राशीची ज्यावेळेस धनुराशीवर ढय्या आहे त्यावेळेस धनुराशीच्या लोकांनाही मन सैरभैर झालेलं असेल. मग अशा वेळेस या पाच राशीच्या लोकांनी म्हणजे मीन, मेष, कुंभ, सिंह आणि धनु या राशीच्या लोकांनी आपल्यावर राखला पाहिजे. मग अशासाठी काय करायचं तर त्यांनी चांदीची एक रिंग आपल्या उजव्या पायामध्ये पुरुषांनी आणि डाव्या पायामध्ये स्त्रियांनी ही रिंग जर अंगठ्यामध्ये घातली तर तो चंद्रमा आपल्या डोक्यापर्यंत जाऊ देणार नाही. कारण चांदी ही चंद्राला स्टँड करते आणि चंद्र हा मनाला थंडावा देणारा तसाच विचारामध्ये शांतता आणणारा असा हा ग्रह आहे.